नमस्कार, मी R K JADHAV आपणा सर्वांचं स्कॉलर एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण निवडणुकीसाठी लागणारी शिक्षकांची माहिती म्हणजेच पोलिंग स्टाफची माहिती मोबाईलवर ऑनलाईन कशी भरायची याची सविस्तर माहिती पाहणार आहोत.
आपल्याला माहिती भरायला सुरुवात करताना आपल्याला प्रथम आपल्या मोबाईलवरील क्रोम आपण ओपन करायचं आहे. क्रोममध्ये गेल्यानंतर आपल्याला आपल्या तहसील कार्यालयाकडून एक लिंक मिळालेली आहे की ज्याच्यामध्ये आपल्याला आपली स्टाफची माहिती भरायची आहे, पोलिंग स्टाफची, की ज्याची गरज निवडणुकीसाठी शासनाला लागणार आहे. <clears throat> तर आपल्याला शाळा स्तरावर ही माहिती भरायची आहे. आपल्या शाळा स्तरावर त्यासाठी त्यांनी एक लिंक दिलेली आहे. हे वरती आपल्याला ॲड्रेस बारमध्ये जी लिंक दिसते एकशे तीन डॉट तेवीस ही आम्हाला मिळालेली लिंक आहे. ही लिंक न सर्च केलं की अशा प्रकारे आपल्याला नकाशा आपल्या समोर येईल. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आपल्याला ही लिंक वापरता येईल. त्या लिंकमध्ये आपल्या जिल्ह्यावर आपण क्लिक करायचं आहे. मी या ठिकाणी सातारा या जिल्ह्यावर क्लिक करतो. या जिल्ह्यावर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर एक अशा प्रकारची लॉग इन स्क्रीन आपल्यासमोर ओपन होते. त्या लॉग इन स्क्रीनमध्ये आपल्याला त्यांनी आपल्या शाळेसाठी दिलेला लॉग इन नेम आपल्या असणार आहे. ते लॉग इन नेम आपण या ठिकाणी टाकायचं आहे आणि ते लॉग इन नेम टाकल्यानंतर आपल्याला तहसीलदार कार्यालयाकडून एक पासवर्ड आलेला आहे. तो पासवर्ड आपण या ठिकाणी टाकायचा आहे. पासवर्ड टाकून झाल्यानंतर आपण लॉग इन म्हणणार आहोत. पासवर्ड आपण बरोबर पासवर्ड टाकायचा आहे. या ठिकाणी पासवर्ड जर चुकला तर आपण लॉग इन होणार नाही. अशा प्रकारे पासवर्ड टाकल्यानंतर आपण लॉग इन व्हायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे आपल्यासमोर स्क्रीन ओपन होईल. या स्क्रीन ओपन होण्यापूर्वी आपल्याजवळ आपल्याकडं जर तहसीलदार कार्यालयाकडून दिलेला पासवर्ड असेल तर तो पहिल्यांदा आपल्याला रिसेट करावा लागेल. हा मी रिसेट केल्यामुळे डायरेक्ट ही स्क्रीन ओपन झाली. तो रिसेट करताना आपला जुना पासवर्ड दिलेला एकदा टाकायचा आहे आणि नंतर नवीन तयार केलेला पासवर्ड आणि कन्फर्म तोच पासवर्ड केल्यानंतर आपल्या समोर परत आपल्याला लॉग इन करावं लागेल आणि अशा प्रकारची एक विंडो आपल्यासमोर ओपन होईल. ही स्क्रीन ओपन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपल्याला पोलिंग स्टाफची एंट्री करायची आहे. ही पोलिंग स्टाफ एंट्री करण्यापूर्वी आपल्या मोबाईलमध्ये उजव्या कोपऱ्यात जो वरती बाण दिसतो या बाणवर क्लिक केल्यानंतर डेस्कटॉप साईट आपला जो व्ह्यू आहे स्क्रीनचा हा डेस्कटॉप व्ह्यू पहिल्यांदा करून घ्यायचा आहे. डेस्कटॉप व्ह्यू केल्यानंतर काही वेळेला आपण परत बाहेर पडू. बाहेर पडलं तरी आपण परत एकदा आपलं लॉग इन करायचं आहे. लॉग इन करताना मात्र आपला नवीन पासवर्ड तुम्हाला परत टाकावा लागेल. हा नवीन पासवर्ड टाकल्यानंतर आपण आपल्याला जिथं माहिती भरायची आहे त्या स्क्रीनला आपण जाणार आहोत. अशा प्रकारे आपण लॉग इन केलं. लॉग इन केल्यानंतर परत आपल्यासमोर डेस्कटॉप व्ह्यूमध्ये अशा प्रकारची एक विंडो ओपन झाली, हे तुम्हाला समोर दिसते. अशा प्रकारची स्क्रीन आपल्यासमोर ओपन झाल्यानंतर आपल्याला या ठिकाणी या उजव्या कोपऱ्यामध्ये तीन रेषा दिसत आहेत. या तीन रेषांवर क्लिक केलं की आपल्याला अशा प्रकारच्या टॅब दिसतील, होम, मास्टर्स, पोलिंग स्टाफ आणि युजर मॅन्युअल. यातला पोलिंग स्टाफवर क्लिक करायचं आहे. पोलिंग स्टाफवर क्लिक केलं की आपल्याला स्टाफ एंट्री हा एक टॅब ओपन दिसेल. याच्यावर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारची एक विंडो येईल, ज्या ठिकाणी आपल्याला आपलं पोलिंग स्टाफ भरायचं आहे. खरं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. या ठिकाणी काम करताना आपण ॲड न्यू रेकॉर्ड याच्यामध्ये आपण जायचं आहे. ॲड न्यू रेकॉर्डमध्ये गेल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं पोलिंग स्टाफची इन्फॉर्मेशन ओपन होईल. याच्यामध्ये आता मी एक माहिती भरून दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी डिपार्टमेंट आहे. आता डिपार्टमेंट आपल्या शाळेला आपण लॉग इन झाल्यामुळे आपलं डिपार्टमेंट आपलं त्या ठिकाणी ॲटोमॅटिक तयार झालेलं असणार आहे. आपल्या शाळेचं नाव येईल, त्या ठिकाणी त्याचा कोडसुद्धा येईल. <clears throat> त्यानंतर ज्याची माहिती भरायची आहे त्याची माहिती इथून सुरू होते. सॅल्युटेशनमध्ये आपल्याला श्री, श्रीमती, कुमारी, मिसेस यातलं आपल्याला माहिती भरायची, ते आपण योग्य ते निवडायचं. त्यानंतर एम्प्लॉईचं नाव निवडायचं या ठिकाणी, एम्प्लॉई नेम. आपण एम्प्लॉई नेम इथं आपण आपल्याला हवं ते आपलं जे आहे ते आपण टाकू शकतो. अशा प्रकारे आपण एम्प्लॉई नेम टाकल्यानंतर आपल्याला ठिकाणी जेंडर सिलेक्ट करायचं आहे, मेल फिमेल. त्यानंतर डेझिग्नेशन, आपलं जे डेझिग्नेशन असेल ते आपण या ठिकाणी टाकायचं आहे. माझा आहे ते मी या ठिकाणी असिस्टंट टीचर, मुख्याध्यापक असेल तर हेडमास्टर टाकायचं आहे. आपलं जे पद असेल ते आपण या ठिकाणी पद इन्सर्ट करायचं आहे. त्यानंतर आपलं स्केल, स्केल या ठिकाणी तयार येतो, यातलं आपलं स्केल आपण निवडायचं आहे. आपलं स्केल जर आता या ठिकाणी माझं आहे की नऊ तीनशे बेचाळीस ग्रेड पे, तर अशा प्रकारे मी हे स्केल निवडलं. आपला बेसिक पे, जो आपला बेसिक पे असेल तो आपल्या या ठिकाणी टाकायचा आहे. प्रत्येकाचा बेसिक पे जो असेल तो टाकूयात. ग्रेड पे जो काय असेल तो ग्रेड पे आपण या ठिकाणी टाकायचा आहे. माझा बेचाळीस मी टाकतो. क्लास, शिक्षक आपण क्लास थ्री मध्ये येतो, त्यामुळे क्लास थ्री सिलेक्ट करायचे. आपला शालार्थ I D जो आपला पगारपत्रकावर पूर्वी होता तो आपण टाकायचा आहे. या ठिकाणी जो शालार्थ I D आहे हा शालार्थ I D प्रत्येकाचा वेगवेगळा असेल, आपापला आपण शालार्थ I D टाकायचा आहे.
जो काही आपला शालार्थ I D असेल तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे. माझा मी या ठिकाणी शालार्थ I D टाकला. नंतर आपला मोबाईल नंबर <clears throat> add करायचा आहे. जो आपला व्हॉट्सअपला मोबाईल नंबर आहे तोच आपण या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर आपली बर्थ डेट, बर्थ डेट या ठिकाणी सिलेक्ट आपल्याला करावी लागणार आहे. आपल्याला या ठिकाणी यानुसार आपण बर्थ डेट सिलेक्ट करू शकतो. <clears throat> आपल्याला पहिल्यांदा प्रथम आपलं साल आपण निवडायचं आहे. माझं एकोणीसशे एक्क्याऐंशी समजा जन्मतारीख आहे, एकोणीसशे एक्क्याऐंशी ऑगस्टमध्ये समजा एकतीस ऑगस्ट ही जन्मतारीख आहे, तर मी या ठिकाणी अशा प्रकारे ही निवडली. त्यानंतर आपली रिटायरमेंट डेटसुद्धा आपल्याला या ठिकाणी टाकायची आहे. निवडणूक आयोगाला आपली रिटायरमेंट डेटसुद्धा हवी आहे, तर तीसुद्धा आपण या ठिकाणी आपण व्यवस्थित सिलेक्ट करायची आहे. तर अशा प्रकारे माझी दोन हजार एकोणचाळीस ऑगस्ट आणि एकतीस अशी ही माझी रिटायरमेंट डेट आहे, तीसुद्धा मी सिलेक्ट केली. रेसिडेन्शियल ॲड्रेस आपला जो असेल तो आपण या ठिकाणी टाकायचा आहे. पूर्ण रेसिडेंट ॲड्रेस आपण या ठिकाणी ॲट पोस्ट तालुका आपण अशा प्रकारे या ठिकाणी रेसिडेंट ॲड्रेस टाकायचा आहे. वर्क किंवा ऑफिस ॲड्रेस, आपल्या शाळेचा ॲड्रेस आपण या ठिकाणी टाकू शकतो. झेड पी स्कूल काय असेल ते आपलं आपण टाकायचं आहे या ठिकाणी आणि त्याचा पत्ता टाकायचा आहे या ठिकाणी. त्यानंतर आपला जिल्हा आपण निवडायचा आहे. या ठिकाणी आपला जिल्हा येणार आहे, कारण आपण शाळेचं लॉग इन केल्यानंतर आपल्याला तालुक्यातून जो जी लिंक मिळणार आहे तर त्यानुसार आपण माहिती भरतो. आपला जिल्हा या ठिकाणी टाकायचा आहे, सिलेक्ट करायचं आहे, या ठिकाणी टाईप करायचं नाही आहे. त्यानंतर तालुका सुद्धा आपण या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट केला तालुका येणार आहे, तो तालुका सिलेक्ट करायचा आहे. पी सी डिटेल याच्यामध्ये एक माढा आणि एक सातारा आमच्या इथे येतोय, यातला मी आपला जो मतदारसंघ असेल तो आपण टाकायचा आहे, सातारा पंचेचाळीस. त्यानंतर <clears throat> त्यानंतरचा ऑप्शन आहे तो म्हणजे वर्किंग ए सी. मी सध्या तुम्ही काम करत असल्या ठिकाणचं आपल्याला असेंब्ली टाकायची आहे. तर या ठिकाणी काम करत असलेल्याची असेंब्ली टाकली. आपण ज्या ठिकाणी राहतोय त्या ठिकाणची आपल्याला असेंब्ली या ठिकाणी टाकायची आहे, आपल्या राहण्याच्या ठिकाणची रेसिडेन्शियल असेंब्ली. त्यानंतर होम असेंब्ली म्हणजे आपलं मूळ गाव आहे, आपलं मतदार यादीत ज्या नाव आहे तिथलं मूळ गावाचं आपण असेंब्ली टाकणार आहोत. त्यानंतर त्या यादीतला आपल्याला भाग नंबर आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे, जो काही असेल तो भाग नंबर आपण या ठिकाणी टाकूयात. त्यानंतर आपला मतदार यादीतला आपला स्वतःचा सिरियल नंबर सुद्धा आपल्याला टाकायचा आहे. हा सुद्धा आपण आपल्या वोटर डिटेल्समधून आपण सर्च करू शकतो नावानुसार. तो सर्च केल्यानंतर आपण या ठिकाणी तो टाकायचा आहे. जो काही असेल तो आपण रोल नंबर टाकला. आपला इपिक नंबर जो आहे, आपला इपिक नंबर आपल्या जे आपल्याला हे दिलेलं आहे मतदान ओळखपत्र, त्याच्यावरचा आपण इपिक नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. इपिक नंबर आपला त्या वोटर्स डिटेल्समधून आपल्याला सहज शोधता येतो, तो आपण या ठिकाणी टाईप करायचा आहे. जो काय असेल तो इपिक नंबर टाकल्यानंतर आपला बँक डिटेल्स या ठिकाणी भरायचा आहे. नॅशनलाइज बँक असेल, I F S C code असणारी बँक बँक असावी. या ठिकाणी आपल्याला बँकेचं नाव टाकायचं आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया मी टाकलं. त्यानंतर त्याचा I F S C code, आपण ज्या ब्रँचमध्ये आपलं खातं आहे त्या ब्रँचचा I F S C code आपल्याजवळ असायला हवा. तो नसेल तर आपण सर्च करून ऑनलाईन घेऊ शकतो, तो या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर बँक अकाउंट नंबर, आपला बँक अकाउंट नंबर जो काय असेल तो आपण या ठिकाणी टाकणार आहोत, जो काय असेल तो. आणि पोलिंग स्टाफ कॅटेगरी याच्यामध्ये आपल्याला आठ ऑप्शन येतात. त्याच्यामध्ये हँडिकॅप असेल तर हँडिकॅप, प्रेग्नंट वुमन असेल तर प्रेग्नंट वुमेन, इमर्जन्सी सर्व्हिस असेल तर इमर्जन्सी सर्व्हिसेस, त्यानंतर <clears throat> lac lactating mothers, suspended, retirement within six month, other election duty अशा प्रकारचं असेल. त्यातलं काहीच नसेल होत मॅच होत तर नन हे आपण मॅच करायचं आहे. आणि असं झाल्यानंतर खाली कोपऱ्यामध्ये आपल्याला सेव्ह आणि कॅन्सल हे बटन येत आहेत. याच्यावर सेव्ह केलं की आपल्याला आपल्यासमोर आपली जी माहिती आपण भरली ती आपल्याला अशा प्रकारे यादीमध्ये आपल्याला दिसेल. ही माहिती अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी विजिबल होईल. ओके, अशा प्रकारे आपली डिलीट एडिटच्या पुढं आपला कोड पडलेला असेल आणि त्यानंतर आपली खाली माहिती अशा प्रकारे आपल्याला पाहायला मिळेल. तर ही माहिती भरल्यानंतर ही सगळी डिटेल्स माहिती आपली आपण इलेक्शन कमिशनला या ठिकाणी देतोय. आणि अशा प्रकारे ही भरलेली माहिती आपण सर्व स्टाफची माहिती भरायची आहे आणि ही माहिती आपण इलेक्शन कमिशनसाठी पाठवायची आहे. आपल्याला जर याच्यामध्ये चेंज करायचं असेल तर डिलीट आणि एडिट हे ऑप्शन आहे, त्यातला एडिटवर क्लिक केलं की आपण आपली माहिती अशा प्रकारे परत आपण <clears throat> लिहू शकतो, अशा प्रकारे त्यात अपडेट करू शकतो, त्यात आपण चेंजसुद्धा करू शकतो. तर अशा प्रकारे आपण ही माहिती इलेक्शन कमिशनची सहजरित्या भरू शकतो. त्यासाठी महत्त्वाचं जे असणारी लिंक आहे ती वर इथं दिसते बघा, एकशे तीन डॉट तेवीस डॉट एकशे पन्नास डॉट एकशे एकोणचाळीस oblique N I C underscore election आणि त्याच्या पुढं जो आपण जिल्हा निवडणार आहे त्यानुसार पुढचं लिंक येते. तर ही महत्त्वाची लिंक आपण वापरायची आहे आणि अशा प्रकारचा माहिती आपण सहजरित्या भरू शकतो, यात कोणतीही अडचण येणार नाही.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.